Hi guys, तर माझं नाव आहे अमोल आणि आज खरं तर आम्ही मेसमध्ये काय जेवायला वगैरे नाही आहे, त्यामुळं पप्पूदा आज आमच्यासाठी काहीतरी स्पेशल बनवणार आहे. त्यासाठी आम्ही आज सर्व तयारी वगैरे करणार आहोत आणि दादाचा birthday पण आहे. सो गाईज, तो birthday पण सेलिब्रेट करायचा आहे.
त्याला नीट बोल की रे.
आणि अजून सांगायचं तर आम्ही आता सर्व खरेदी वगैरे करू आणि दादाच्या रूमला जाऊ, तिथे काहीतरी आम्ही बनवणार आहोत. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे आता वैभववाडीच्या मार्केटमध्ये. इथे आता भाजी वगैरे घेऊ सर्व आणि इकडनंच डायरेक्ट पप्पूदादाच्या मेसला भेटू आपण. तर सर्व घेतलं आहे आपण आणि इकडे बघू शकता तुम्ही. तर हा बघा आपल्या कॉलेजचा मित्र अभि आणि हे मेसच्या बाजूचं दुकान आहे. पप्पूदादा काहीतरी घ्यायला गेला आहे, आम्ही पण इथे येतो काय खाऊ वगैरे लाग. तो हे बघा गाईज, टोपं बिपं घेतलेली आहेत, भाजी वगैरे. इकडे मॅच बघतोय आर्यन आणि तो तिथे दादा. दादा हाय कर.
हाय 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 हाय, आम्ही हाय, तू पण आहेस, आम्ही पण आहे.
हाय हाय हाय, सगळे आहोत, तुम्ही पण आहात, सबस्क्रायबर्स पण आहात. सो गाईज, आज आम्ही बनवणार आहोत चिकन चिकन चिकन. इथं आमचे खायचे वांदे झाले, मेसमध्ये काय नाही आम्हाला, त्यामुळे आज मेसवाला दादा म्हणजे पप्पूदाच चिकन बनवणार आहे. सो आपण आज चिकन खाऊया. आले आपली समोर आपले फंटा
अरे तू बसला.
इसको लेके जाओ रे.
ऋतिक मांडवकर.
हा, इसको इसको लेके जा.
काय मांडवकर? हा पप्पू. आम्ही आता आलोय पप्पूदाच्या घरी. तर इथेच आज आम्ही चिकन वगैरे बनवणार आहोत. चिकनसाठी जे जे सामान वगैरे आहे ते सर्व आम्ही घेतलं आहे. सो मस्तपैकी आज Chikanparty होणार आहे आमची सर्वांची. आणि
आणि
हे बघा फंटा.
तुझ्या आईला मला
ए ए
एक पुन्हा
ए, हॅपी birthday भावा. ह्याचा काहीच birthday होता, कमेंटमध्ये टाका हॅपी birthday.
कान नाही, कान नाही, कान नाही, कान नाही.
ओ हे बघा गाईस, कांदाच कांदा आहे. सेटअप. पप्पू दादा आज आमच्यासाठी स्पेशल जेवण बनवणार आहे. कसं वाटतंय तुला भावा?
एकदम मस्त.
अजून काहीतरी बोलला पाहिजेस तू.
अजून काय बोलू? जेवण केल्यानंतर.
अजून कसं काय? हां, जेवण केल्यानंतर बोलणार आहे आपल्यासोबत. तोपर्यंत आपण इकडे जाऊया. काय मित्रांनो, तुम्ही मोबाईल बघताय यार.
एवढी
भाई मॅच आहे रे ब्रो.
मॅच आहे, मॅच आहे गाईज, मॅच आहे.
हा रोहित भाई खेळलाय आपला. आज मॅच नाही बघितलं तर काय बघितलं?
हो होय होय, आर्यनचा फेवरेट आहे रोहित शर्मा, मुंबई इंडियन्स.
Mumbai Indians only MI.
Mumbai. Hrithik, तुझी IPL ला आवडती टीम कुठली?
MI MI
Chennai.
Chennai. तुझी?
MI.
आणि श्रेयस म्हणून तुमची?
Hitman.
Hitman म्हणजे मुंबई इंडियन्स. पप्पूया तुझी? मुंबई इंडियन्स.
तब्येत डाऊन आहे तरी मस्ती करतात पोरं.
बोल.
हा
एक काम करायचं, काय करायचं माहिती
काय कांदा कापायचा आहे?
आहे?
आपण पाहू शकता हे
हो,
गॅस आहे.
चिकन
आपण पाहू शकता चिकन आणलेलं आहे.
बदकाचं आहे, जरा कमी
आधीच कशाला बोलला असेल, येऊन झाल्यावर बोलायचं.
ये हे काय रे,
बदकाचं आम्ही चिकन आणलेलं आहे. हे बदकाचं चिकन
बदकाचं चिकन नाही, चिकन आहे कोंबडीचं चिकन आहे.
एक काम कर, एक काम कर, कांदा कापायला व्हिडिओ फक्त माझं मला घ्यायचं नाही.
आलेत खास शूटिंगसाठी बोलवलंय. हे बघा कसं म्हणजे त्यांचं डिस्कशन बघा ना एकदम घन खास खास.
खास राधानगरीवरून.
हा बघा, हा तो RM बघा किती फास्ट मध्ये कांदा कापतात. हो काय वा वा वा, सावकाश सावकाश.
वा बुवा वा.
कांदाच कांदा. हा बघा इकडे कांदाच कांदा, सगळ्यांचा वांदा कांदा. गाईज फोटोग्राफर चेंज, व्हिडिओग्राफर change झालेत. आता ऋतिक मांडवकर आलेत, त्यांचं दोघांचं डिस्कशन चाललंय.
हा ते माझा घेऊ नकोस.
हे बघा कसं काय ते म्हणजे
थांब थांब.
हे बघा चोरी चुपे काहीतरी सांगतात एकमेकांना. ऋतिक मांडवकर सज्ज? नाही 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 म्हणतायत.
करणारा कॅमेरामॅन
कॅमेराची कदर नाही रे तुम्हाला. आता पुढचा कधी स्टार्ट करू त्याच्या आधी मला सांग जरा.
हा बघा श्रेयश आलेला आहे
ओके,
थांब थांब थांब.
जेवण बघण्यासाठी.
बघण्यासाठी
कसं बनायचं बघण्यासाठी, नुसतं खादीच्या कामाचा आहे हा. येतो थांबा.
इथं घरात जेवण एकटा
ह्या पोरग्याला भात झाला की बास, बाकी काय दिलं नाही तरी चालतंय या पोरग्याला.
आज थोडासाच काढा.
जरासा भात एवढा, जरासा म्हणजे याचा एवढा, जरासा म्हणजे एवढा भात असतो.
बरोबर बरोबर, हा भातच खाणार, भात
पाहू शकता.
पेटलाय पेटलाय.
एक काम कर ते तो टोप घे.
काय लांब कर.
ऋतिक काय म्हणतो
बस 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 बस
काय मी काय म्हणतो,
फोडणी दिली भावांनो.
फोडणी मारलेले आहे, फोडणीला सुरुवात झालेली आहे.
फायनली पप्पू दादांनी फोडणीला सुरुवात झाली.
फोडणी मार
अरे पाया कुठे गेला? खाली बघू लागला.
हे मेन आहे.
हा.
किंग
आता हे करताना
पहिला हेडमॅन.
आपला
एक मिनिट डब्बा बंद कर.
स्नॅप किंग दिव्या, दिव्य स्नॅप किंग.
नाही नाही नाही, दिवेश दिसर तिकडे अभि आणि तिकडे राहुल मोडकले.
हा पबजी किंग पाहू शकता.
फायनली चिकन टाकले आता. गाईज फायनली चिकन आपलं शिजतंय, म्हणजे होतंय. तर आता आपण चिकन आपण टाकलेलं आहे.
बाय
तर आता थोड्या वेळाने भेटू आपण. Bye bye bye. सामग्री आम्ही चिकनमध्ये टाकणार आहोत, मिक्स करणार आहोत, ते तुम्हाला दाखवतो मस्तपैकी.
मसाला चटणी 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 मसाला.
मसाला टाकतोय आता पप्पू दादा. चटणी, सॉरी चटणी. एवढं पण तिखट करू नका लका,
तुला काय खायचं आहे आपल्याला?
खायचं वांदं होती लका. उद्या प्रॅक्टिकल आहे आमचं.
हा भावाला खाया गावलं बस. आपल्या भावाला खाया कसं पण घाला, तिखट घाला, गोड घाला, कसं पण घाला.
काम अजून टाकायचं आहे.
ते आपण आता करू.
हळूहळू व्हिडिओ चाललेला आहे दादा.
लय मोठा आहे झाला तर.
हो, फुल प्रोफेशनल पद्धतीने चिकन बनवण्यात येतंय.
नुसता तडका.
तडका कोल्हापुरी झणझणीत चिकन.
आता भडका.
कसं काय, कसं कसं कोल्हापुरी झणझणीत चिकन. वा वा वा, बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागलंय.
हे म्हणजे पद्धती नाही का? काय
काय मांडवकर तुम्ही काय करायलाय? गणे भाय
भावाने व्हिडिओ चांगला बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओ.
व्हिडिओ, भावाचा व्हिडिओ बघा काय बनवलंय भावानी.
काय व्हिडिओ बनवलाय.
दोन्ही साईडने कॅमेरे आमचे, तर इथे
मोबाईलची क्लिअरिटी तशी आम्ही घेतली.
आता काही हो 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 हो, दोन्ही साईडने कॅमेरे फिरवलेले आहेत.
बस बस. ओके, स्वतःच थांब आता.
रात्रीचे वाजलेत 9 आणि आम्ही इथे चिकन बनवतोय. हे बघा सगळं चिकनची सामग्री इथे आहे आणि इथं कांदे वगैरे ठेवलेत. तिकडं बाहेर सगळी मंडळी बसली आपली. दाखवतो, इथनंच जातो का. हे बघा सगळे मंडळी मॅचची मजा घेतात. तो एक तिकडं फ्रेंड आहे आपला. खरं तर अशी पार्टी आम्ही कधी करत नाही चिकन वगैरे. जेव्हा हॉस्टेलला होतो तेव्हा करायचो मित्रांसोबत. ती अजून एक आठवण आहे माझ्या डोक्यात. सो एकदम भारी वाटतंय. आज किती दिवसांनी दादा चिकन बनवतोय. खरं तर चिकन देतो पण आज स्पेशल त्याच्या घरी, म्हणजे इथे चिकन बनवतो आम्ही.
दा काय काय बनवतोस अजून तू?
सगळं
ऑलराऊंडर आहे तू, सगळं बनवतो. त्याला सगळ्या भाज्या येतात. मेसमध्ये चणे, वाटाणे, शेंगदाणे जे काय आहे ते सगळं दादा बनवतो आणि आम्ही ते आनंदाने खातो. खरं तर इथं कोण नाही, दादाच आहे फक्त, तो आणि त्याचा भाऊ दोघं मस्तपैकी जेवण बनवतात. सगळं मेसचं कारभार दोघंच सांभाळतात. काय सांगू त्याच्याबद्दल, त्यांच्याबद्दल जेवढं सांगू तेवढं कमीच आहे. आणि आपले मित्र
नाही काय ना त्याची हे असेल टेस्ट असेल.
माझा हंटर दिवेश दुसार,
नाही,
हाय अमोल.
हा व्लॉगमध्ये दिसलाच पाहिजे भावांनो, ह्याच्याशिवाय व्लॉग इनकम्प्लीट आहे. आणि बाकी आपले हे बघा मेंबर आर्यन खानवेलकर, लांजा, राहुल मोरकुले.
भावा सध्या आम्ही आता हिटमॅनची बॅटिंग बघतोय.
हे बघा सध्या मॅचची मजा घेत आहेत सगळे.
डिस्टर्ब नाही बाबा, आपला वाघ एकटाच
हा बघा, हा ह्याला हॉटस्पॉटच पाहिजे. एक रन, दुसरा विकेट, बाय बाय. पुन्हा एकदा व्हिडिओला सुरुवात. ऋतिक मांडवकर झाले सज्ज. दादा आस लावून बघतोय कधी
कशासाठी सज्ज?
दिवेश दुसरा कशासाठी सज्ज झाले सांगा जरा.
आपण आता आपण माणसाचं चिकन बनवणार
क्रिकेट क्रिकेट बनवणार उद्या.
क्रिकेट. हा बघा, हा पण भाई आहे, हा चिकन बनवतो. ह्याच्या आजचं पण एक दिवस आपण चिकन खाऊया.
ओके.
मस्त बनवतो चिकन. सध्या पप्पूदाकडे लक्ष जाते सगळे, कारण तो आज करता धरताय चिकनचा. वा वा, काय त्या वाफा. ओहो ओहो हो,
ऋतिक भाऊ अजून भात बनवायचा.
अजून भात नाही बनलाय.
Don't worry. नाही.
किती जण जाऊया आपण मार्केटला?
हा
अरे आता कसं व्हायचं?
पप्पू दादा चावी दे ना.
काहीच लाईट गेली. ओ my go, oh my go टुरलब.
ते जाऊया जरा.
लाईट गेले तरी पण आपण टॉर्च मध्ये दाखवणार सगळ्यांना.
चावी नाही
हे बघ, हे बघ, हे बघ,
दिव्या, माझा मोबाईल कुठं आहे?
हा का इथं आहे.
मला वाटलं मी पन्नवतीच आहे म्हणल्यावर.
मी नाही पनवती. बघा भावनं मला पनवती बोलायला लागलाय.
ऑनलाईन
स्वतः इन्स्टा बघायला आहे. अरे चोरा.
नव अभ्यास स्नॅपचॅट करेल, स्नॅपवर चॅट करेल.
नाही,
बघ जरा ब्लॉग मध्ये दिसतोय का.
लाईट आली, लाईट आली, लाईट आली.
पाहू शकता 2 मिनिटासाठी लाईट गेली होती.
2 मिनिटासाठी लाईट गेली, परत आली.
पप्पूदा, पप्पूदा, पप्पूदा.
चल. काय बाजार.
सगळे मित्र गेलेत बाहेर. मगाशी सांगितल्याप्रमाणे आज आम्ही दादाचा birthday सेलिब्रेट करणार आहोत. म्हणजे त्याला काही सांगितलं नाही आम्ही, त्याला सरप्राईज द्यायचा आहे. त्यामुळं birthday सेलिब्रेट करू आणि मग सर्व चिकन वगैरे खायला बसू. मस्त पंगत बसेल आमची, जेव वगैरे आणि इथून निघून जाऊ. सो कनेक्टेड राहा. हा बघा रस्सा,
कोर्टात होता आणि येणार कधी मग इकडं?
इथे बघा चिकन, काय वाटतंय ना भारी.
इकडं कधी येणार?
अस्सल कोल्हापुरी
आणि आपला भाई
तांबडा पांढरा रस्सा केलेला आहे दादाने.
अरे मगाशी
तांबडा
राहुल
अडवलेला म्हणून तुला
रस्सा,
मोडकले.
फोन केलता.
तांबडा रस्सा, अस्सल कोल्हापुरी.
मगाशी अडवलेला म्हणून फोन केलता रे.
ये क्या अभी डाल रहे हैं? इसमें क्या बना रहा है?
ह्याच्यात काय बनवतोय?
अरे हेल्मेट राहिले घरात, निम्म्या लक्षात आलं हेल्मेट राहिले.
फोडणी देतो अजून. पांढरा रस्सा बनवत आहे.
तोच नाही
मी कसं ओळखलं?
हे काय टाकतोय?
हा, मी कसं ओळखलं? अरे तांबडा पांढरा रस्सा बनवतोय. नाही भात बरोबर.
यस यस भाई, इसमें बनाएंगे हम भात.
मला माझ्या
ऋतिकसाठी काय म्हणतोय? गाईस चिकन सोबत आता भात पण.
तिथं हेवी कोणतरी आहे असं
सगळी सोय आम्ही केली आहे, सगळं सिस्टम आमचा सेट केलेला आहे.
29, 32, 33.
सगळ्याच मंडळी आमच्या सोबत आहे.
होय.
आपली सगळी जमली.
अशी लावू ना
छुपा छुपा ए छुपा छुपा. बघा चोर बघा, एकटा खातो एकटा खातो चोर बघा.
हे
बॅटरी पाजला रे सर्वांच्या.
भावने खाऊ आणला.
हे तो जाबो आधी ते आता ते देतातच मग.
हे कशाला आणलंय? कॅन्डल नको, कॅन्डल कॅन्डल लावायचे कधी.
आपण जायचं birthday सेलिब्रेट करणार आता.
एक भारी आहे बाबा नंबर.
मस्त आहे ना केक?
भारीच असणार आहे.
I don't like chocolate. नको खाऊ म्हणजे.
मला पण नाही आवडत भात, सेम यार. मला बटरस्कॉच.
हे बघा दादाचं घर, दा इथे राहतो
गुलकंद खाल्ला असतो नाही खाल्ला. गुलकंद टॉप आहे.
तुझा.
भात सोडणार गुलकंद. मग आता कोल्ड खायचं आहे अजून.
मला तुझा आवडता आणला.
हा बघा, हा आमचा birthday बॉय.
अरे झालेलं ही झाली काहीच नाही, लई चांगलं.
किती किती नाटकं करतोय बघा.
काहीच नाही.
काय बोलू याच्याबद्दल आता.
गुलकंद आत गुलकंद काय बोला.
आपली MH 08ची संघटना सगळी जुडलेली आहे.
MH 09 पण आहे.
MH 09 हा आणि हा
तुझ्या तो हा आणलेला जिभेच्या वरती काय बोलतो तुला,
तुला आता बोलण्याचा अर्थ
MH 09
कसली लेअर असते ती.
नाही.
बालाजी वेफर्स.
तुझ्यावेळी तो हा आणला होता कुठला तो झालं त्याचा.
ह्याच्यासाठी भात बनतोय.
नाही बाबा, भात घेवडत.
मग बा चपाती
कोण
<laughs>
कोण नसतंय.
Happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you.
भावा, ऋतिकचा आवाज कमी येतो, ऋतिकला भात कमी पडला.
2 दिवस भाताची कमतरता झाले रे, कसं तो बोलेल भावा म्हणजे काय सांगू.
हे जा पप्पू दा.
सर्वजण birthday साठी आलेत.
मग मी तू भरव जा बा, तुला काय सांगतो.
मी भरवला.
खायला सांगतोय तुला, बरं तुला.
बस
सगळ्यांनी एकदमच, सगळ्यांनी एकदमच एकच.
हा, सगळ्यांनी एकदम.
फायनली काही दादाचा birthday वगैरे सेलिब्रेट झाला, केक वगैरे खाऊन झालाय. आता आपण डायरेक्ट चिकन खायला जाऊया इथनं.
कशाला करायला आपण तिथं?
पूर्ण टाय झाले, पोरं मॅचचा मजा घेत आहेत सगळेजण.
अमोल, नंतर मला एका प्रश्नाचं उत्तर देतो.
मचवायचं आहे चिकन वगैरे मस्तपैकी खायचं आहे आणि मॅचची आनंद घ्यायचा आहे, मॅचचा आनंद.
चला बसा बसा बसा.
तो पंकज आता बसले आपली जेवायला.
तेल आहे.
लाव ना.
जरा बघूया तोपर्यंत.
क्या कर रहे हो? अरे पाठीमागे घ्या.
दाद्या, मोबाईल दे ना जरा.
पत्रावर कुठे बसायला पाहिजे?
मोबाईल दे ना माझा. माझा मोबाईल दे.
अरे तिकडे तेल आहे ना.
चटई असं चटईला नको थांब.
तुला काढून घ्या का?
दुसरं लावणार नाही.
माईने जेवण बनवलंय.
ए मूर्ख मध्येच बोल. हे मूर्ख वाट्यात नाही.
हा, चटणी कुठे? चटणी कुठे? थोडा दे बस.
चला आता जेवूया आपण.
अरे कडक की नाही?
मस्तपैकी जेवण बनवलंय पप्पूदांनी.
दोन.
तुला नाही का, तुझा झाला आहे आता. तो व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. बाय.